आज आपण रवा फ्रूट केक बनवणार आहोत, ज्यात आपण मैदा वापरलेला नाही, एग वापरलेला नाही आणि हा केक अगदी सोप्या पद्धतीने कमी साहित्यात, घरातल्या साहित्यात कसा बनवलाय ते बघूया. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. ह्या कपने मी सगळं साहित्य मोजलेलं आहे. एक कप रवा घेतलाय, अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलंय जे आपण घरात पोळींना वापरतो ते, एक कप साखर रेग्युलर साखर घेतलीये, अर्धा कप रूम टेम्परेचरचं मिल्क मिल्क कर्ड पण अर्धा कप वापरलाय, पण कमी आंबट वापरावं. आता याच्यामध्ये टुटी फ्रुटी, ड्राय फ्रुट्स, किशमिश वगैरे मी घेतलेला आहे, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि इलायची पावडर घेतलेला आहे. आता आपण प्रोसेसला सुरुवात करूया. त्याआधी आपण काय करूया, जे पण आपण टुटी फ्रुटी, ड्राय फ्रुट्स, किशमिश हे ते घेतलंय ना, ब्लॅक रेझिन्स, त्यांना आपण थोडंसं गव्हाचं पीठ लावून घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाच्या ऐवजी मैद्याचा वापर करू शकतात, पण मी टोटली अवॉइड केलाय. मी आपण जे रेग्युलर पीठ वापरतो ना तेच वापरलेलं आहे. आता एक केकचा टीन घेतलाय, त्याच्यात मी तेल लावून घेतलेलं आहे. तुम्हाला तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तो बटर पेपर पण तुम्ही लावू शकतात, पण मी इथे गव्हाचं पीठ लावलेलं आहे. सगळ्या बाजूंनी छान असं पसरवून घ्यायचं, कुठेच पीठ लागलेलं नाहीये ते बघून घ्या. सगळीकडे पीठ व्यवस्थित लागलं पाहिजे, नाहीतर मग तो केक चिटकेल जिथे पीठ लागलं नाहीये तिथे. आणि एक्स्ट्राचा आपण झटकून घ्यायचं आहे. आता आपली प्री प्रिपरेशन सगळं झालेलं आहे, केकच्या प्रोसेसला सुरुवात करूया. मिक्सरच्या जारमध्ये मी संपूर्ण रेसिपी करणार आहे. तर रवा मी टाकून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण घातलेला आहे मै सॉरी आटा, व्हीट आटा. मग रेग्युलर शुगर आहे ना ती पण जाडसर असते. आणि इथे वेलची पावडर घेतली अर्धा चमचा. हे आपण मिक्सरला बारीक पावडर करून घेणार आहोत. पल्स मोडवर सारखं चालू करून बंद करून असं चार पाच वेळा केलं की छान बारीक होतं. आता मी मिक्सरचं भांडं बदललंय, कारण की त्या मिक्सरमध्ये जागा नव्हती, म्हणून मग मी भांडं चेंज करून त्याच्यामध्ये मिल्क ऍड केलंय. आता आता आपण याच्यामध्ये दही ऍड केलेलं आहे. वन फोर्थ कप इथे ऑइल वापरलंय. ऑइल माझं मी सनफ्लॉवर ऑइल वापरलंय. तुम्ही ज्या ऑइलला वास नसेल असं ऑइल वापरा. व्हॅनिला एसेन्स हाफ टीस्पून वापरलेला आहे. सुरुवातीला दाखवलेल्या इंग्रेडियंट्स मध्ये ऑइल आणि व्हॅनिला एसेन्स नव्हतं, तर त्याच्यामुळे रेसिपी कधी कधी केअरफुली बघायची. काही काही इंग्रेडियंट्स ऐन वेळेला आपण ऍड करतो आणि ते मिस होऊ शकतं, म्हणून स्किप करायचं नाही व्हिडिओ. आता हे सुद्धा मिक्सरला छान फिरवून घेतलेलं आहे. रवामुळे एकदम बारीक वापरल्यामुळे मला मुरवत ठेवण्याची गरज नाहीये. आता मी याच्यामध्ये baking powder half teaspoon, baking soda one fourth teaspoon add केला आणि लगेचच याला पटकन फिरवून पटकनच ग्रीस केलेल्या मोल्डमध्ये आता टाकायचं. जसंच आपण बेकिंग पावडर, बेकिंग सोडा टाकतो त्यानंतर आपल्याला प्रोसेस एकदम फटाफट करायची, नाहीतर त्याचं ऍक्टिव्हेशन ऍक्च्युली सुरू होऊन जातं आणि आपण खूप उशीर केला तर आपला केक छान soft, moist आणि फ्लफी होत नाही. खूप जणांचा केक त्यामुळेच फुगत नाही प्रॉपर. आता जे काही आपण ड्रायफ्रुट्स टाकले, मी बॅटरमध्ये टाकलेले नाहीयेत, फक्त वरूनच गार्निश केलेले आहेत. तुम्हाला बॅटरमध्ये टाकायचे असतील तर बॅटरमध्ये पण तुम्ही ऍड करू शकता. आता असं सगळ्या पद्धतीने वर टॉपिंग करून घेतलेलं आहे. मी ओव्हन, मायक्रोवेव्ह किंवा मग तुम्ही एअर फ्रायर, मी एअर फ्रायर मध्ये करते आहे किंवा कढई, ज्याच्यात पण तुम्ही करत असाल, गॅसवर जरी करत असाल तर कढई प्रीहीट करा, मायक्रोवेव्ह, ओव्हन किंवा एअर फ्रायर प्रीहीट करून घ्या. मी प्रीहीट केलेलं आहे म्हणजे ऑलरेडी गरम आहे हे. आता त्याच्यामध्ये आपण हे केकचं टिन ठेवलेलं आहे आणि हा केक वन सिक्स्टी डिग्रीवर मी आधी सुरुवातीला तीस मिनिटांसाठी लावला, पण मला केक व्हायला टोटल फोर्टी फाय मिनिट्स लागले. Thirty to thirty five minutes नंतर केक एकदा चेक करावा. गरज असेल तर अजून पाच ते दहा मिनिटं जास्तीच लागू शकतात, डिपेंड्स ऑन की तुम्ही कशात बनवताय त्याच्यावर. आता माझा केक हा फोर्टी फाय मिनिट्स नंतर रेडी झालेला आहे. मी चेक करून घेते टूथपिक टाकून. टूथपिकला जर बॅटर ओलसर लागलं म्हणजे आपला केक नीट झालेला, बेक झालेला नाहीये. पण इथे मी माझा केक प्रॉपर बेक झालेला आहे, क्रम्स जास्त लागलेला नाहीयेत, म्हणजे केक माझा परफेक्ट बेक झालाय. आता मी हे काढून घेणार आणि थोडंसं थंड करूया आपण. गरम आहे तर याला थंड करायला ठेवूया. थंड करत असताना मी काय करते की तो मोल्डच्या खाली पण काहीतरी ठेवते आणि वरण असं झाकते. पाच ते दहा मिनिटं झाकूया, म्हणजे ती वाफ पूर्ण निघून जाईल आणि आपण हँडल करू इतपत आपल्याला वाटलं टीन की आपण ह्या डिमोल्ड करायला घेऊया. मी तर म्हणेल पूर्णपणे थंड करा, मग डिमोल्ड करून मग कट करून खा, म्हणजे अंदाजे अर्धा तास तरी तुम्ही थांबा केक बेक झाल्यानंतर. आता याला डिमोल्ड करूया. सुरी अशा सगळ्या बाजूने आपल्याला टीनच्या चारी बाजूने फिरवून घ्यायची आणि आता बघूया तो मोमेंट की केक कसा बेक झालेला आहे आणि केक अप्रतिम झालाय आणि कोणी म्हणणार सुद्धा नाही की हा घरी बनवला, मेन म्हणजे रव्याचा आहे, अगदी बेकरी स्टाईल झालेला आहे. खूप सुंदर याची चव आहे. फक्त तुम्हाला गोड जास्त हवं असेल तर तुम्ही शुगर अजून ऍड करू शकतात. मला एक कप परफेक्ट वाटलं, मीडियम गोड असा केक रेडी होतो. आता आपण केक कट करून बघूया की कसा झालाय.
आणि बघू शकतात की केक एकदम मस्त सॉफ्ट दिसतोय, जास्त रव्याचे क्रम्स पण नाही, परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे आणि सॉफ्ट सुद्धा तेवढाच झालेला आहे. कसे वाटली ही रेसिपी कमेंट करून सांगा. नवीन असाल चॅनलला तर Rina Home Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता बघूया की किती सॉफ्ट आहे, आतून सुद्धा नीट बेक झालाय की नाही. आता बघा अशा पद्धतीने मी तोडून दाखवते आणि केक एकदम परफेक्ट असा छान रेडी झालेला आहे. पाच मिनिटात हा केक माझ्याकडे संपला. तुम्ही सुद्धा बनवून बघा, नक्कीच तुमच्या घरी सुद्धा या केकची रेसिपी पुन्हा सांगतील करायला.